मध्यम हलकी जमीन, पाण्याची तीव्र टंचाई अशा परिस्थितीत पेण तालुक्यातील ठाकूरबेडी ह्या दुर्गम गावातील नागेश ठाकूर यांनी जेएसडब्ल्यू फाउंडेशन आणि वनराई संस्था यांच्या सहकार्यातनं शेततळ्याच्या पाण्यातनं काकडीचा मळा फुलवलाय. पाण्याची उपलब्धता आणि मल्चिंग पेपरचा वापर केल्यास चांगलं उत्पादन काढता येतं. लागवडीनंतर एका महिन्यांनी काठ्यांचा आधार घेऊन बांधणी करावी लागते अशी माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे. यावेळी त्यांच्यासह मीनल पाटील, जेएसडब्ल्यू फाउंडेशनच्या Almirah कृषी प्रकल्प अधिकारी, नंदिनी म्हात्रे समुदाय साधन व्यक्ती, ओमकार पवार वनराई ऍग्रीकल्चर, संतोष माळी आणि इतरही व्यक्ती उपस्थित होते.
एक भात शेती करायचो, पण आता उन्हाळ्या याच्यामध्ये भाजीचं पीक घेण्यासाठी आम्हाला वनराई जेएसडब्ल्यू फाउंडेशनच्या मार्फत आम्हाला काकडीचं नियोजन दिलं. त्याच्यामध्ये mulching paper, drip line paper, pipeline आणि बियाणं वगैरे देऊन, सर्व मार्गदर्शन देऊन आम्हाला व्यवस्थितरित्या 40-45 दिवसाची काकडीचं उत्पादन चालू झालं आणि आत्ताच्या घडीला आम्ही 3-4 दिवसातून 40-50 किलो काकडी रोज काढत असतो आणि ते अजून चालू राहील.
माझं नाव ओमकार शिवाजी पवार. मी वनराई संस्थेमध्ये ॲग्रिकल्चर एक्झिक्युटिव्ह म्हणून काम पाहतोय. जेएसडब्ल्यू फाउंडेशन आणि वनराई संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही Promotion of Sustainable Livelihood, Agriculture and Agri Allied Activities असा शाश्वत शेती आणि शेतीपूरक व्यवसायांना चालना देण्यासाठी या ठिकाणी एक 4 वर्षाचा प्रोजेक्ट चालवत आहोत. या प्रोजेक्टचा एक भाग म्हणजे हा डेमो प्लॉट आहे. डेमो प्लॉटमध्ये आम्ही 10 फार्मर्समध्ये विविध पिकं निवडलं आहे. त्याच्यामधलंच हे एक पीक आहे, काकडी पीक. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर काकडीचं पीक आलेलं आहे. त्या काकडी पिकाचं वाण आहे ते म्हणजे सोनिक SV 405. त्यानंतर यासाठी आपण याचं प्लांटिंग डिस्टन्स आणि रो टू रो डिस्टन्स हे 2 बाय 2 फुटावर ठेवलेलं आहे आणि सिंचनासाठी ठिबक सिंचनाचा अवलंब केलेला आहे. त्याच्यानंतर तणाचं योग्य नियोजन व्हावं व पाण्याचं बाष्पीभवन कमीत कमी व्हावं यासाठी आपण मल्चिंग पेपरचा यूज या ठिकाणी केलेला आहे. एक चांगला संतुलित बेसल डोस तयार करून त्याच्यानंतर योग्य वेळी फर्टिलायझर, स्प्रेज कोणत्यांचा आपण टेक्निकल असिस्टन्स या शेतकऱ्यांना देत असतो, जेणेकरून हे पीक शाश्वत यावं आणि चांगल्यात चांगलं उत्पादन शेतकऱ्याला मिळावं. ज्या आधुनिक शेतीचा शेतकऱ्याला फायदा होण्यासाठी हा सगळा प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी नागेश ठाकूर आणि नयना वहिनी यांचं खूप मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलं आहे. जेएसडब्ल्यू फाउंडेशनच्या वतीनं अशी अनेक कामं या ठिकाणी चालले आहेत आणि शेतकऱ्यांचाही खूप चांगला सहकार्य आहे. शेतकऱ्यांनी या शेतीकडे पाहून आमचं या शेतीकडे पाहून नक्कीच काहीतरी बोध घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने शेती करावी एवढीच इच्छा व्यक्त करतो या ठिकाणी. Thank you very much.